नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेसाठी शिवसेना ठाकरे गटाची पहिली यादी आज जाहीर झाली आहे. 17 जागांवर शिवसेनेने आपले उमेदवार उभे केले आहेत. ही पहिली यादी आहे. त्यामुळे एकूण 48 जागापैकी शिवसेना ठाकरे गट मोठा हिस्सा घेत आहे असं दिसतं आहे. ठाण्यातून राजन विचारे यांना पुन्हा संधी दिली आहे उद्धव ठाकरेंनी. दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई, सांगलीबद्दल काँग्रेससोबत वाद आहे, कारण काँग्रेसही तिथे आपला उमेदवार हटवायला तयार नाही. ठाकरेंनी आधीच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं नाव मागेच जाहीर केलं होतं. आजच्या यादीत त्यांचं नाव आहे. याचा अर्थ सांगलीमध्ये जर मनोमिलन झालं नाही तर ठाकरे गटाचा उमेदवार असेल आणि काँग्रेसचाही उमेदवार असेल. नंतर बुलढाण्यातून नरेंद्र खेडकर, चंद्रकांत खैरे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळमधून संयोग वाघेरे पाटील, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून राजभाऊ वाजे, रायगडमधून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत, ठाणेमधून राजन विचारे, मुंबई ईशान्य संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई वायव्य अमोल कीर्तीकर आणि परभणी संजय जाधव. पहिल्या यादीत एवढे फटाके आहेत शिवसेनेचे. आता या यादीवर काँग्रेस आणि दुसरा मित्रपक्ष काय प्रतिक्रिया देतो ते पाहायचं आपण. तुम्हाला कशी वाटते पहिली यादी? कॉमेंट करा.